नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पनीर चिल्ली. चला आता बघूया.
इथे आपल्याला ड्राय पनीर चिली तयार करायचे आहे. त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलं आहे, म्हणजे पावशेर. हे मी डेअरीचं पनीर घेतलं आहे. डेअरीचं पनीर चिली ही मऊ मस्त असे तयार होते, कडक होत नाही. तर इथे मी या आकाराचे पनीर कापून घेत आहे. तुम्ही कोण तुम्हाला आवडतो त्या आकाराच्या किंवा शेपचे तुम्ही पनीर कट करून घ्या. आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला काळी मिरी पावडर, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून असं टॉस करून घ्यायचे. हाताने सर्व साहित्य आपल्याला हाताने मिक्स नाही करायचे, असे टॉस करूनच व्यवस्थित पनीरला लागेल असे टॉस करून आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी कांदा, शिमला मिरची, दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक बारीक कट करून घेतलेत. इथे मी शिमला मिरची आणि कांदा चौकोनी आकाराचे कापून घेतले. तुम्हाला ह-, आवडते त्याच्या आकाराचे तुम्ही कांदा किंवा शिमला मिरची कट करून घ्या. तर बघा इथे आपल्याला आता पनीर तळून घ्यायचं आहे. जे आपण पनीर मॅग्नेट केले ते एक पाच ते दहा मिनिटासाठी ठेवावे, म्हणजे जे सर्व साहित्य टाकले कॉर्नफ्लॉवर, लाल मिरची पावडर, काळी मिरी पावडर हे सर्व व्यवस्थित पनीरला लागेल. तर बघा इथे मीडियम गॅसवर व्यवस्थित असं आपल्याला हे पनीर तळून घ्यायचं आहे. पनीर तळताना गडबड करायची नाही. तेल खूप जास्त गरम झाले असेल तर व-, पनीरला वरतून कलर येतो, आतून कच्चे राहतात. मीडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचे. बघा मस्त असं गोल्डन कलर आलाय. अशा प्रकारे हे सर्व पनीर आप-, आपण तळून घेतले. तर चला आता आपल्याला पनीर चिली तयार करायची आहे. तर ज्या कढईमध्ये आपण पनीर तळून घेतले, राहिलेले जे एक्स्ट्रा तेल आहे ते काढून घेऊया. तर आता इथे तेल व्यवस्थित गरम झाले, जे आपण बारीक चिरून घेतलेली लसूण आहे ते टाकून व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, कांदा, शिमला मिरची टाकून घ्यायची. शिमला मिरची टाकून सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे, त्याचा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत. खूप जास्त पण लाल करायचं नाही. बघा इथे आता हे सर्व साहित्य व्यवस्थित परतले गेले तेलामध्ये. इथे आपल्याला आता काही सॉसेस वापरायचे आहेत. तर इथे मी सर्वात प्रथम सोया सॉस टाकणार आहे. इथं तुम्ही सॉसचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक चमचा सोया सॉस वापरणार आहे.
सोया सॉस टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला red chilli sauce, tomato ketchup, इथं तुम्ही शेजवान चटणीसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा टेस्ट खूप छान येते पनीर चिलीला. तर इथे मी दीड दीड चमचा सोया सॉस सॉरी दीड चमचा रेड चिली सॉस आणि दीड चमचा केचप वापरला आहे. तर इथे आता आपल्याला एक कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करायची किंवा एक मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले आणि त्यामध्ये आपल्याला अडीच ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण तयार करायचे. यामध्ये लम्स राहणार नाहीत किंवा गाठे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. तर हे ड्राय पनीर चिली करणार आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी इथं कमी केलं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर व पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा, हे कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण टाकल्यानंतर मस्त असं दाटसरपणा आला आहे. तर हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. त्यानंतर जे आपण पनीर तळून घेतले ते टाकून व्यवस्थित आपल्याला एक दोन मिनिटासाठी त्यासोबत शिजून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे. तर बघा, कलर तर किती मस्त दिसतोय. मस्त असं ड्राय पनीर चिली घरच्या घरी तयार होते. आणि आता थंडी खूप वाढली आहे, मस्त असं गरमागरम पनीर चिली लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते. तर असं घरच्या घरी मस्त असं ड्राय पनीर चिली तयार करा, सर्वांना खाऊ घाला. तर तुम्हाला ही रेसिपी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा प्लीज. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you, bye bye.